मित्रांनो, नवीन एका भरतीचे अपडेट तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. तर पहा, महाराष्ट्र धर्मादाय आयुक्तालय मुंबई भरती 2025. तर गट ब व गट क या सर्वांगातील रिक्त पदेही भरण्यात येतील. तर कोणकोणती पदे असतील तर पहा, विधी सहाय्यक, लघुलेखक उच्च श्रेणी, तसेच लघुलेखक कनिष्ठ श्रेणी, निरीक्षक आणि वरिष्ठ लिपिक. तर एकूण जागा असतील 179. तर नोकरीचे ठिकाण असेल महाराष्ट्र राज्य. आता मित्रांनो, वेतन श्रेणी पहा. तर विधी सहाय्यक, तर या पदासाठी 41,800 ते 1,32,300पर्यंत वेतन असेल. तसेच लघुलेखक उच्च श्रेणी या पदासाठी 44,900 ते 1,42,400पर्यंत वेतन राहील. त्यानंतर लघुलेखक कनिष्ठ श्रेणी या पदासाठी 41,800 ते 1,32,300 इतकं वेतन राहील. त्यानंतर निरीक्षक, तर या पदासाठी 35,400 ते 1,12,400पर्यंत वेतन असेल. त्यानंतर वरिष्ठ लिपिक, तर या पदासाठी 25,500 ते 81,100पर्यंत वेतन राहील. आता वयाची अट पहा. अ मागास वर्ग 18 वर्षे ते 38 वर्षे आणि मागासवर्गीय किंवा अनाथ किंवा दुर्बल घटक असतील तर यांच्यासाठी 18 वर्षे ते 43 वर्षे वयाची अट असेल. तर तुम्ही मूळ जाहिरात वाचावी. तर अर्ज करण्याची पद्धत ऑनलाईन असेल. परीक्षा शुल्क पहा, खुल्या प्रवर्गासाठी 1000 रुपये इतकी फी असेल आणि मागास प्रवर्ग व अनाथ प्रवर्ग तर यांच्यासाठी 900 रुपये इतकी फी असेल. तर ऑनलाईन अर्ज प्रक्रिया सुरू होण्याची तारीख 11 सप्टेंबर 2025. ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख 3 ऑक्टोबर असेल. आता शैक्षणिक पात्रता पहा. तर पहिली पद विधी सहाय्यक, तर या पदासाठी वैधानिक विद्यापीठातून कायद्याची पदवी किंवा समकक्ष प्लस खाजगी किंवा सरकारी धर्मादाय संस्थेत काम करण्याचा 3 वर्षाचा अनुभव तुमच्याकडे असायला हवा. त्यानंतर दुसरं पद लघुलेखक उच्च श्रेणी, तर या पदासाठी 10वी उत्तीर्ण प्लस तुमच्याकडे किमान 120 शब्द प्रति मिनिट लघुलेखन गती आणि किमान 40 शब्द प्रति मिनिट इंग्रजी टायपिंग गती किंवा 30 शब्द प्रति मिनिट मराठी टायपिंग गती असलेले सरकारी व्यावसायिक प्रमाणपत्र असणे आवश्यक. त्यानंतर तिसरं पद लघुलेखक कनिष्ठ श्रेणी, तर तुम्ही 10वी उत्तीर्ण असाल प्लस तुमच्याकडे किमान 100 शब्द प्रति मिनिट लघुलेखन गती आणि 40 शब्द प्रति मिनिट इंग्रजी टायपिंग गती किंवा 30 शब्द प्रति मिनिट मराठी टायपिंग गती असलेले सरकारी व्यावसायिक प्रमाणपत्र तुमच्याकडे असायला हवे. त्यानंतर निरीक्षक या पदासाठी तुम्ही पदवीधर पदवी किंवा पदव्युत्तर पदवी व्यतिरिक्त इतर कोणतीही उच्च पात्रता तुमच्याकडे असायला हवी. त्यानंतर वरिष्ठ लिपिक पहा, तर या पदासाठी पदवीधर पदवी किंवा पदव्युत्तर पदवी व्यतिरिक्त इतर कोणतीही उच्च पात्रता प्लस इंग्रजीमध्ये तुमच्याकडे 40 शब्द प्रति मिनिट किंवा मराठीमध्ये 30 शब्द प्रति मिनिटपेक्षा कमी नसलेल्या टायपिंग गतीचे सरकारी व्यावसायिक प्रमाणपत्र असायला हवे. तर तुमची निवड प्रक्रिया ही ऑनलाईन एक्झामिनेशन, ऑनलाईन एक्झाम होईल. त्यानंतर तुमची निवड प्रक्रिया करण्यात येईल. तर मित्रांनो, जाहिरात डाउनलोड करण्यासाठी आपल्या टेलिग्राम चॅनल जॉईन करावा लागेल. तर तुम्हाला टेलिग्रामची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, त्यावर जाऊन तुम्ही टेलिग्राम चॅनल आपला जॉईन करू शकता. धन्यवाद.